रामकृष्ण हरी. सध्या आपण पाहत आहोत की सगळीकडे पूरस्थिती आहे, भूकंप, युद्ध अशी स्थिती सध्या या जगभरात सुरू आहे. या कालावधीमध्ये एकच आपल्याला वाचू शकणारा शकणारी जी गोष्ट आहे ती म्हणजे आपला धर्म. चला तर आपल्या धर्माकडे वळूया, आपल्या धर्मामध्ये काय आहे ते जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. आजपासून आपण श्रीमद् भागवत कथासार सुरू करू. रोज एक एकच पान मी वाचत जाईल. प्रत्येकाने नक्की ऐका आणि इतरांनाही शेअर करा. माझ्या दुसऱ्या चॅनलवर मी रामायण सुरू केले आहे, तिकडेही नक्की रामायण ऐकत चला, जेणेकरून प्रभू श्रीरामांच्या जीवनचरित्राविषयी आणि त्यां कसे बनले प्रभू श्रीराम मर्यादा पुरुषोत्तम या कथा आपण जाणून घेऊ. नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जेवढे होईल तेवढं जास्त शेअर करा, जेणेकरून लोक आपल्या धर्माशी जोडले जातील, आपल्या हिंदू संस्कृतीशी जोडले जातील. कारण एकमेव आपला धर्मच आपल्या आपलं रक्षण करणारा आहे. त्यामुळे प्रत्येकाने नक्कीच हे ऐका आणि इतरांनाही ऐकण्यासाठी लिंक शेअर करा, जेणेकरून आप एक एक साखळी जोडली जाईल. बाकी ईश्वराची इच्छा. श्रीमद् भागवत महात्म्य. लोकविख्यात श्रीमद् भागवत पुराण श्रद्धायुक्त अंतःकरणाने रोज ऐकावे, त्यामुळे मला आनंद मिळतो, म्हणजे ईश्वराला आनंद मिळतो. जो मनुष्य श्रीमद् भागवत रोज वाचतो त्याला प्रत्येक अक्षराच्या उच्चाराने कपिला गायी दान केल्या एवढ्याचे पुण्य मिळते. भग भागवतातील अर्ध्या श्लोकाचे अथवा एक चतुर्दश श्लोकाचे वाचन करण्यास एक हजार गायी दान केल्या एवढे पुण्य प्राप्त होते. स्वतः भगवंत ब्रह्मदेवास सांगतात की हे पुत्रा, जो मनुष्य भागवताचा एक श्लोक रोज वाचतो त्याला अठरा पुराणे वाचल्याचे फळ मिळते. जिथे माझ्या म्हणजे ईश्वराच्या कथा नेहमी ऐकवल्या जातात तिथे विष्णूचे प्रल्हादासारखे पार्षद उपस्थित असतात. जो मनुष्य नेहमी माझ्या भागवत ग्रंथाचे पूजन करतो त्याला कलीचा त्रास होत नाही. कली त्याच्या पुढे नि निष्प्रभ होतो.
जे लोक आपल्या घरात वैष्णव संप्रदायातील शास्त्राची पूजा करतात ते सर्व पापापासून मुक्त होतात. ते देवतांनाही वंदनीय होतात. जी लोक या कलियुगात आपल्या घरात रोज भागवत ग्रंथाची पूजा करतात त्यांच्या पुढे कलीचे काही चालत नाही. ते लोक निर्भय व आनंदी राहतात. माझे म्हणजे ईश्वराचे प्रेम त्यांना मिळते. हे पुत्रा, मनुष्याच्या घरात जेवढे दिवस भागवत ग्रंथ राहील तेवढे दिवस त्याचे पूर्वज दूध, तूप, माधुर्ययुक्त अन्न घेतील व पाणी पितील. विष्णू भक्ताला भागवत ग्रंथ भक्तिपूर्वक अर्पण करणारे सहस्र कोटी कल्पापर्यंत माझ्या वैकुंठ धामात राहतात. आपल्या घरात भागवत ग्रंथाची पूजा करणारे काही एक कल्पापर्यंत देवतांना तृप्त ठेवतात. भागवत ग्रंथातील अर्धा श्लोक अथवा एक चतुर् चतुरांश श्लोक जरी घरात असेल तरी फार चांगले. भागवत ग्रंथ सोडून इतर अनेक ग्रंथ घरात ठेवले तरी त्याचा काय उपयोग? ज्या मनुष्याच्या घरात भागवत ग्रंथ नसेल त्या मनुष्याची या कलियुगात यमाच्या तडाख्यातून कधीच सुटका होत नाही. उर्वरित भाग उद्याच्या व्हिडिओमध्ये प्रत्येकाने नक्की ऐका, इतरांना शेअर करा आणि धर्मा स्थापनेसाठी एक खारीचा वाटा नक्की प्रत्येकाने द्या. माझ्या दुसऱ्या चॅनलवर रामायण सुरू आहे, तोही व्हिडिओ नक्की पहा. तिकडेही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि इथेही इति श्रीकृष्णार्पण वस्तू.